सध्या संपूर्ण देशात लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले आहे. लोकसभेची ही निवडणूक देशभरात सात टप्प्यात पार पडणार असून त्यासाठी प्रशासनाच्या वतीने जय्यत तयारी करण्यात येत आहे. निवडणुकीदरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये त्यासाठी आदर्श आचारसंहितेचे बंधने घालून देण्यात आली आहे. कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी आणि सर्वसामान्य नागरिकांना कोणताही त्रास होऊ नये यासाठी आदर्श आचारसंहितेचे पालन करणे अत्यंत गरजेचे आहे. त्यासाठी प्रशासनाकडून खबरदारीचे उपाययोजना म्हणून विविध पथकांची नेमणूक करण्यात येत आहे. अकोला जिल्हाधिकाऱ्यांच्या वतीने जिल्ह्यातील विविध ठिकाणी फिरते गठन, स्थिर गठन असे वेगवेगळे पथके तयार करण्यात आली आहे. यामध्ये तेल्हारा तालुक्यातील वारखेड फाट्यावर स्थिर पथकाचे गठन करण्यात आले आहे. अकोला आणि बुलढाणा जिल्ह्याच्या सीमेवर मध्य प्रदेशाच्या सीमारेषेला लागून असलेल्या वरखेड फाट्यावर हे स्थिर पथक निवडणूक प्रक्रिया संपूर्ण मतमोजणीपर्यंत चोवीस तास कार्यरत राहणार असल्याचे प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आले आहे. MCN news मराठीकरिता गजानन राठोड, तेल्हारा ग्रामीण.